नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 चा फॉर्म भरत असताना ज्या विद्यार्थ्यांना NCL ची गरज होती पण NCL काढलं जात नव्हतं किंवा NCL मिळत नव्हतं, उशीर लागत होता, अशा विद्यार्थ्यांसाठी आतापर्यंत NCLच लागत होतं. मात्र एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक MSC म्हणजेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घेतलेलं आहे आणि यावरती तुमच्या सगळ्यांचे निवेदन, मेल, कंप्लेंट तुमची गेल्यामुळे या पुणे परिषदेला हे प्रसिद्धीपत्रक काढावं लागलं. आणि यावरती पाठीमागे मी 2-4 व्हिडिओ पण घेतले होते. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आणून दिलं होतं की NCL जर नसेल तर काय होऊ शकतं. आणि मला वाटतं तो मुद्दा तुम्ही पकडून बऱ्याच जणांनी मेल आणि कंप्लेंट केले आणि कॉल पण केले. त्याच्या अगेन्स्ट पुणे परिषदेने एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक शेवटच्या टप्प्यात दिलेलं आहे आणि मला वाटतं हे सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी याबाबत अजूनही काही प्रक्रिया केली नसेल त्या उमेदवारांसुद्धा आता ही प्रक्रिया करून NCLच्या बाबत हे अपडेट करता येणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, NCL बाबत आहे आणि NCL मुळे तुम्हाला आरक्षण मिळण्याबाबत आहे. तुम्ही जर आता फॉर्म भरताना ही काळजी नाही घेतली किंवा याबाबत तुम्ही जर अपडेट नाही केलं किंवा डॉक्युमेंट काढण्याचा प्रयत्न नाही केला तर भविष्यात तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, बरंचसं तुमचं नुकसान होऊ शकतं. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. याच्या अगोदर मी काही व्हिडिओ घेतले, त्यामध्ये बरीचशी माहिती दिली आहे. 2 दिवसापूर्वीचा माझा व्हिडिओ आहे NCL अडचणीचे ठरणार का, एकदा तो व्हिडिओ बघून घ्या. वैध NCL म्हणजे काय ते पण मागच्या व्हिडिओत सांगितले, आता पण मी प्रूफ म्हणून तुम्हाला दाखवतो. नवीन प्रसिद्धीपत्रक काय आहे, यासाठी पुन्हा फॉर्म भरावा का आणि फायदा काय. आता फॉर्म पुन्हा भरावा का तर मी तुम्हाला सांगेल फॉर्म भरायची गरज नाही, तरी पण हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुम्हाला मी ज्या गोष्टी सांगतो त्या व्यवस्थित समजून घ्या आणि समजल्या नसतील तर मला कमेंटमध्ये प्रश्न टाका. आणि आज संध्याकाळी 6 वाजता मी लाईव्ह येणार आहे, त्यावेळेस तुमचे काही प्रश्न असतील तर आत्ता लिंक ओपन होऊन जाईल, तिथे जाऊन चॅट बॉक्समध्ये प्रश्न टाकून ठेवा, त्याचे उत्तर मी तुम्हाला देतो. आता महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. <clears throat> ओके, तिकडे जाण्यापूर्वी Ignite Academy तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजनसाठी ही गुरु 6.0 ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये तुम्हाला फ्री रेकॉर्डेड लेक्चर आहे. 999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल, प्लस टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. 16 फुल लेंथ टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत आहे, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा फुल लेंथ टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहे 299 रुपये, त्या पण टेस्ट सिरीज तुम्ही घेऊ शकता. या संदर्भात लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या, जाऊन एकदा चेक करून घ्या. आता बघा, वैध NCL म्हणजे काय, तर वैध म्हणजे काय, आता फॉर्म भरण्याची जी अंतिम डेट आहे तुम्हाला माहिती आहे, शेवटची डेट काय तर 14 मे ही तुमची शेवटची डेट आहे. मग ह्या डेटला व्हॅलिड असणारं तुम्हाला NCL लागणार आहे. ॲडमध्ये त्यांनी मेन्शन केलं बघा, ॲडमध्ये तुम्ही जर गेला तर ॲडमध्ये 4.9 हा पॉईंट बघा तुम्ही, यात त्यांनी सांगितलंय नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील किंवा SCBCतील मागास वर्ग असल्याबाबतचा पुरावा म्हणून सक्षम प्राधिकरणाने वितरित केलेले, त्यात तुम्ही आता हा मुद्दा फक्त मला सांगायचं लक्षात घ्या, व ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे. कधी ऑनलाईन तुम्ही जेव्हा फॉर्म भरता तो फॉर्म भरण्याची अंतिम डेट काय आहे? 14 तारीख. मग इथे अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मग आता त्यांनी हे जे दिलेलं आहे त्यानुसार बघितलं 14 मे पर्यंत पाहिजे. आता यामध्ये अजून काही मुद्दे आहेत, जसं की तुम्हाला दोन मुद्दे मी इथे लगेच ऍड करून सांगतो तुम्हाला की आता काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, काय काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, बरोबर, काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरायचा आहे, ओके. आता मी तुम्हाला पहिला पॉईंट सांगतो तुम्हाला की पहिला विद्यार्थी असा आहे की ज्यांनी फॉर्म भरलाय. फॉर्म भरलाय हा विद्यार्थ्याकडे दोन गोष्टी, सर मी NCL बाबत NCL माझ्याकडे नसल्या कारणाने मी नो केलेला आहे आणि काहींनी म्हटलं सर मी यस केलेला आहे. आता यामध्ये काही जणांचा मुद्दा असा आहे की सर मी यस केलाय पण माझ्याकडे अजून आलेलं नाहीये, म्हणजे माझ्याकडे NCL नव्हतं आणि मला काढायचं होतं, काढायचे होते, तरी पण मी काय करून टाकलं इथे यस करून टाकलं. पहिले याचं उत्तर देतो आणि मग इकडे जातो. बघा, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय NCL बाबत यस केलंय पण त्यांच्याकडे नव्हतं, त्यांना काढायचं होतं, अशा उमेदवारांनी सुद्धा घाबरायची गरज नाहीये. फक्त त्यांना मी आता सांगतो, जरी तुमच्याकडे फॉर्म भरताना नव्हतं तरी घाबरायची गरज नाहीये. तुम्ही यस केलंय ना, व्हेरी गुड, चांगलं केलंय तुम्ही. आता यावेळेस असं प्रसिद्धीपत्रक आतापर्यंत आलेलं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला मी सांगत होतो रिसिप्टवर भरता येणार नाही, पण या संदर्भात आता प्रसिद्धीपत्रक जर आलेलं आहे रिसिप्टवरती तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता ते पुढे रिसिप्ट पण मी तुम्हाला दाखवतो काय आहे, म्हणजे प्रसिद्धीपत्रक काय ते पण मी तुम्हाला दाखवतो. बिफोर that तुम्हाला काढायचे बाकी होते, आता तुम्हाला जे काढायचे ते 14 मे पर्यंत तुम्ही काढून घ्या. 14 मे पर्यंत काढून घ्या. इन the sense तुम्ही अप्लाय जरी केलं, आता अप्लाय जरी केलं आणि अप्लायच्या अगेन्स्ट तुम्हाला जे रिसिप्ट मिळते, रिसिप्ट, ती रिसिप्ट आता सांभाळून ठेवा. ही रिसिप्ट is equal to तुमचं NCL असणार आहे. NCL नंतर मिळेल तुम्हाला, पण रिसिप्ट जी मिळेल तुम्हाला त्या रिसिप्टवरती तारीख कोणती असावी, त्या रिसिप्टवरती तारीख ही 14 मे ची असावी, तर तुम्हाला याचा फायदा घेता येणार आहे. हा पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा, ज्यांनी फॉर्म भरलाय NCL ला नो केलंय, सर आम्ही तर फॉर्मला नो करून टाकला, आता काय होईल सर आमचं, आम्ही काय करू सर आता फॉर्म, मग त्यांचा प्रश्न आहे आम्ही नो केलंय, मग आम्हाला येस करायचं असेल NCL ला, त्यांना येस करायचं असेल, येस करायचं असेल तर त्यांचा मुद्दा आहे की सर मग आम्ही फॉर्म परत भरू का, फॉर्म पुन्हा भरावा का? त्यांचा मुद्दा काय, फॉर्म पुन्हा भरावा का सर, आम्हाला NCL तर मिळून जाईल मग आता, किंवा रिसिप्ट मिळून जाणार आहे, फॉर्म पुन्हा भरावा का? तर मी यांना सांगेल गरज नाही, गरज नाही. मात्र मात्र बघा हा मी काय सांगतो, गरज नाही, फॉर्म पुन्हा भरू नका, फॉर्म पुन्हा भरावा का नाही. मात्र तुम्हाला मी सांगेल एक महत्वाचं इम्पॉर्टंट याला सांगेल मी, इम्पॉर्टंट करतो मी याला एक सांगेल तुम्हाला, तुम्हाला काय करायचंय की 14 मे पर्यंत, म्हणजे उद्याचाच दिवस आहे, 14 मे पर्यंत तुम्हाला रिसिप्ट मिळाली पाहिजे.
रिसिप्ट, NCL ची रिसिप्ट तुमच्या हातात आली पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ती रिसिप्ट जर तुमच्या हातात मिळाली, इथे जरी तुम्ही नो केलं तर पुढे भविष्यात जाऊन तुम्हाला, पुढे भविष्यात जाऊन नो जरी केलं तर तुम्हाला चान्स असणार आहे का? यस, चान्स आहे. कधी आहे चान्स? शिक्षक भरतीचे ॲड आल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करावं लागतं. काय? सेल्फ सर्टिफिकेशन करावं लागतं. त्यावेळेस तुम्हाला हे उपयोगात येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला तिथे NCL ला यस करण्याचा चान्स मिळणार आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी नो जरी केला असेल तर त्या विद्यार्थ्यांना इथे चान्स मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला मी पाठीमागे पण बोललोय, 2022चा अनुभव मला सांगतोय, 2022ची पूर्ण प्रोसेसमधून मी गेलेलो आहे. त्यामध्ये सेल्फ सर्टिफिकेशन करताना तुम्हाला इथे चान्स दिला जातो, तुम्हाला कॅटेगरी सुद्धा तिथे बदलता येते, करता येते. सो don't वरी, काळजी करू नका, हा चान्स मिळणार आहे. हवं तर याच्यावरती मी व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. तुम्हाला शंका असेल तर तुम्ही पुणे परिषदेला फोन करू शकता, पुणे परिषदेला मेल पण करू शकता, ते पण सांगतील की तुम्हाला परत आम्ही सेल्फ सर्टिफिकेशनला चान्स देणार आहोत. याबाबत पाठीमागे व्हिडिओ पण घेतलाय, तो एकदा व्यवस्थित बघून घ्या. अगदी 4 दिवसापूर्वीचा व्हिडिओ असेल, व्यवस्थित बघा. त्यामध्ये डिटेलमध्ये विथ प्रूफ दिलेला मी, म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन जे होतं 2022चं, ते सेल्फ सर्टिफिकेशनचं जे प्रसिद्धी पत्रक आहे ते पण मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि त्यात त्यांनी चान्स दिलेला आहे. किंवा जनरली असतो चान्स, त्यावेळेस तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करताना कॅटेगरी टाकावं लागते आणि कॅटेगरीच्या रिलेटेड बाकीच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात, डॉक्युमेंट पण अपलोड करावी लागतात. आत्ता अपलोड करावी लागतात का तुम्हाला? नाही. आता फक्त विचारलं आहे की नाही, येस ऑर नो, येतं लक्षात? सो हा मुद्दा आहे दोघांच्या बाबतीत. ओके, आता मी पुढे घेऊन जातो. फॉर्म भरायचा आहे काही विद्यार्थ्यांना बरं का, नो याचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल तर काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे, काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे. मग त्यांचा मुद्दा आहे की सर मग आम्ही काय करू आता? मग तुम्ही काय करा, NCLच्या बाबतीत <clears throat> तुम्ही 100% येसच करा, हे काही करूच नका, नो, 100% येस करा. आणि अजून तुमच्याकडे आज आणि उद्या 2 दिवस आहे, अप्लाय करून रिसिप्ट बघा, अप्लाय करून रिसिप्ट मिळवण्याचा प्रयत्न करा, रिसिप्ट मिळवण्याचा प्रयत्न कराच. आता परत तुमचं म्हणणं असं की सर आता ह्या 2 दिवसात आम्हाला रिसिप्टही मिळणार नाही कदाचित, काय आम्हाला रिसिप्ट पण मिळणार नाही, रिसिप्ट मिळणार नाही, मग काय करू सर? तर बघा, रिसिप्ट जर मिळाली नाही आणि तुम्ही येस करून टाकलं आणि सर मला रिसिप्ट नाही मिळाली, काय करायचं? काही काळजी करू नका, नाही मिळालं तर तुम्हाला परत एकदा सेल्फ सर्टिफिकेशन होणार आहे आणि त्यावेळेस तुम्ही परत एकदा तिथे जाऊन नो करू शकतात. आता नो करू शकता याचा तुम्हाला काय म्हणजे आपण नुकसान तर होणार आहे, पण पर्याय नाही, तुमच्याकडे ॲटलीस्ट रिसिप्ट जर नसेल तर मात्र तुम्हाला हे करावं लागणार. पण आता तुम्ही येस जरी करून टाकलं, अगदी 14 एंड पर्यंत तुमच्या हातात जर रिसिप्ट आली तर काढायचा प्रयत्न कराच. अगदी येस केलं ना असं झालं सर तर काय करू, तुम्हाला परत चान्स मिळाला, तुम्ही नो परत भविष्यात जाऊन करू शकतात. हा पहिला मुद्दा. दुसरा, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर मी आता नो करून टाकते, जाऊ मी फॉर्म भरून टाकते, प्रयत्न चालू ठेवते, नंतर मला चान्स मिळेल का? येस, तुम्हाला येस करायला चान्स मिळेल. कधी मिळेल? सेल्फ सर्टिफिकेशन जेव्हा असेल तेव्हा तुम्ही परत एकदा हे येस करू शकता. पण मात्र NCL receipt ह्या सगळ्या तुम्हाला कधीपर्यंतच्या लागेल? 14 मे पर्यंत काढावे लागेल, तर आणि तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे.
पण ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल त्यांना मी सजेस्ट करेन त्यांनी यस करा. 14 पर्यंत प्रयत्न करा रिसिप्ट मिळवायचा, नाहीच मिळाली रिसिप्ट तर मग पुढचा मुद्दा आहे तो मी तुम्हाला ऑलरेडी सांगून ठेवलेला आहे. ओके, आता याबाबतले ना काही मुद्दे तुमचे जे आहेत, तुमच्या मनात काही प्रश्न, नवीन विद्यार्थी जर असाल हा व्हिडिओ बघत तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी पाठीमागच्या व्हिडिओत दिलेली आहे. सो मी याच्याबद्दल आता काही बोलत नाही. कुणाला लागतं, कसं लागतं, कुणाच्या नावाचं लागतं हे सगळं सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ व्यवस्थित शांतपणे बघून घ्या, नाहीतर तुम्ही आता परत ह्या प्रश्न विचारत बसाल. मला सांगितलंय मी तुम्हाला, संध्याकाळी लाईव्ह 6 वाजता मी आहे, त्यावेळेस पण तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, तेव्हा मी तुमच्याशी बोलणार आहे. फॉर्म भरताना तुम्हाला काय अडचण, काय अडचण तर आता काहीच येणार नाही. तुम्ही इथे येस करून टाका. नॉन क्रिमिनलला तुम्हाला येस करायचं आहे, करून टाका आणि 14 पर्यंत तुमचं रिसिप्ट मिळण्याचा प्रयत्न करा. NCL बाबत याबाबत मी पाठीमागे बोललो होतो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, आणि त्याचमध्ये बघा 3 दिवसापूर्वीचा व्हिडिओ असेल, सेल्फ सर्टिफिकेशनला अपडेट करता येते का याच्याबद्दल मी डिटेलमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला प्रूफ पण दाखवलाय 2022चं, 2022ला हे सगळ्यांना संधी पवित्र पोर्टलवरती देण्यात आली होती. सो इथे सुद्धा तुम्हाला तीच प्रोसेस असणार आहे. सो तेव्हा सुद्धा तुम्हाला संधी मिळू शकते. आता 99.9% मिळू शकते, जर पवित्र पोर्टलने काही बदल केले तर नाही सांगता येणार, पण हे तर 100% खरंच आहे की 14 पर्यंतच रिसिप्ट तुम्हाला 100% वापरता येणार आहे आणि नंतर तुमचं NCL निघेल तेव्हा तुम्ही ते शो पण करू शकता. ओके, आता याबद्दल प्रसिद्धी पत्रक जे आहे ना, प्रसिद्धी निवेदन आलंय बघा, हे प्रसिद्धी निवेदन जे आलंय ते 12 मे 2025 म्हणजे अगदी कालचं हे निवेदन आलेलं आहे. त्यात त्यांनी काय सांगितलंय बघा, नीट ह्या शब्दांचा अर्थ समजून घ्या. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी म्हणजेच TAIT2025 परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी NCL प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्ज केला आहे अशा उमेदवारांना पोहोच पावती, काय म्हटले, पोहोच पावती म्हणजेच काय म्हणतो आपण, म्हणजेच त्याला म्हणतो रिसिप्ट, बरोबर, रिसिप्ट. आता रिसिप्ट तुम्हाला घ्यावी लागेल, जिथे तुम्ही हे अर्ज करायला टाकाल त्यांच्याकडनं रिसिप्ट घ्या किंवा त्यांच्याकडे लिखित स्वरूपात घ्या, त्यांच्याकडनं काहीही डॉक्युमेंट तुमच्याकडे गव्हर्नमेंटचं प्रूफ पाहिजे. रिसिप्ट जनरल देतात ते, रिसिप्ट घ्या किंवा तुम्ही अर्ज करा, त्याच्या अगेन्स्ट तिची सही शिक्का स्टॅम्प असायला रिसिप्ट मिळते तुम्हाला. कोणी जर दिले नाही तर तुम्ही आग्रह धरा, रिसिप्ट घ्या, ही रिसिप्ट असावी, त्याच्यावरती डेट जी असावी ना ती 14 मे किंवा 14 मे पूर्वीची असावी, 14 मे किंवा 14 मेच्या पूर्वीची असावी. ज्या आधारे आवेदनपत्र भरण्यास परवानगी देण्यात येत आहे म्हणजे रिसिप्टच्या आधारे. पोहोच पावतीवरील दिनांक बघा, हा एक महत्वाचा मुद्दा मी ते हायलाइट करतोय याला. दिनांक हा आवेदनपत्र भरण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंतचा म्हणजेच 14 मे 25 पर्यंतचा असेल तर सदर पोहोच पावती ग्राह्य धरण्यात येईल. बघा 14 किंवा 14च्या आतली पाहिजे, नाहीतर ग्राह्य धरण्यात येणार नाही. परत त्यांनी सांगितलंय याच पोच पावतीनुसार मिळालेले NCL प्रमाणपत्र या TAIT परीक्षेच्या माध्यमातून होणाऱ्या पुढील भरती प्रक्रियेसाठी ग्राह्य धरण्यात येईल.
याच पोचपावतीनुसार जे NCL मिळेल तुम्हाला भविष्यात, ही पोचपावती 14च्या आत असावी, म्हणजे तुम्ही प्रोसेस केलेली आहे हे त्याच्यावरून दिसतं. आणि मग NCL पुढे भविष्यात 14 तारखेनंतर जेव्हाही मिळेल ते NCL तुम्हाला इथे वापरता येणार आहे. मग आता प्रश्न हा पडतो की त्या रिसिप्टवरती डिटेल टाकलेलं असतं, ते एकदा व्यवस्थित चेक करा, ती रिसिप्ट घ्या, त्या रिसिप्टच्या आधारे तुम्हाला फायदा होईल. आता तुम्हाला सर जाऊ द्यात NCL एवढं डोक्याला ताण होतं काय करू, जाऊ द्या ना, पण लक्षात घ्या NCLचा फायदा असा आहे. आता मी थोडक्यात तुम्हाला हे बऱ्याच वेळा सांगितलं तरी पण एकदा सांगतो. NCLचा फायदा, NCL कोणाला लागतं माहिती आहे का? NCL OBC लागतं, NCL SBC लागतं, NCL SBS काय SCBC लागतं, SBC झालं, SCBC लागतं, SCBC लागतं. त्यानंतर NCL NTच्या सगळ्या वर्गाला लागतं, A B C आणि D. उरलेले जे कॅटेगरी म्हणजे SC, ST, EWS आणि ओपन यांना मात्र NCL लागत नाही, यांना मात्र NCL लागतं. आता यांनी जर NCL नाही केलं, NCL जर नसेल किंवा NCL ची रिसिप्ट पण नसेल, NCL or NCL ची रिसिप्ट जर तुमच्याकडे 14 मे पर्यंतची नसेल तर अशा उमेदवारांना, ज्यांना ज्यांना NCL लागतं अशा उमेदवारांना आरक्षणमधून काय जागा मिळणार नाही, आरक्षणमधून भविष्यात जागा मिळणार नाही, ज्या तुमच्या आरक्षणासाठी राखीव असतात त्या मिळणार नाही. मग तुमचा विचार कुठे केला जाईल, तर तुमचा विचार डायरेक्टली ओपन जनरलमध्ये केला जाईल. आणि ओपन जनरलमध्ये कोण कोण असतं बरं, यामध्ये सगळे ऑल काय म्हणूया आपण स्टुडंट्स जेवढेही या फॉर्म भरतात इथे, हे सगळे स्टुडंट ओपन जनरलमध्ये असतातच. त्यामुळे तुमचा कट ऑफ सगळ्यात जास्त लागेल. तुम्हाला कट ऑफ म्हटल्यापेक्षा मी असं म्हणेल की इथे खूप जण असतात कॉम्पीट करायला. सो इथे जर तुम्ही गेलात, इथे जर नाही गेलात तर तुम्ही अडचणीत येणार. मग आता उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं, फॉर एक्झाम्पल एखादा OBCचा कॅन्डिडेट आहे, त्याला म्हणतो OBC female आहे, ह्या फिमेलचा विचार 4 ठिकाणी केला जातो. 1 नंबर तिचा विचार ओपन फिमेलसाठी केला जातो, 2 नंबर विचार तिचा कॅटेगरी फिमेलसाठी केला जातो, 3 नंबर विचार ओपन जनरलसाठी केला जातो आणि 4 नंबर विचार हा कॅटेगरी जनरलसाठी केला जातो, कॅटेगरी जनरलसाठी केला जातो. बघा हे कॅटेगरी जनरलसाठी केला जातो. पण तिच्याकडे NCL जर नसेल, जर त्या उमेदवाराकडे NCL जर नसेल, NCL जर नसेल, NCL no केलं तिने, तर तिचा विचार फक्त आणि फक्त ओपन जनरलसाठीच केला जातो. ह्या तिन्ही ठिकाणी तिचा विचार केला जात नाही. मग विचार करा तुम्हाला किती ठिकाणी नुकसान होणार आहे. सो ट्राय करा, शेवटच्या टप्प्यात ट्राय करा. अजून 1.5 दिवस माझ्या या व्हिडिओ नंतर शिल्लक आहे. हे निवेदन आल्यानंतर 2 दिवस तुमच्या हातात आहे. तयारीत करा, हे काढण्याचा प्रयत्न करा. ओके, या संदर्भात काही अडचण असेल तर Ignite Academy च्या टीमला किंवा मलाही तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांनी लाईव्ह या.
तुमच्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. जेवढे लाईव्ह येतील त्यांना पहिल्या अर्ध्या तासामध्ये उत्तर मी देणार आहे. त्यानंतर डिपेंड करतं की तो जास्त जर मुलं असेल तर मी पुढे एक्सटेंड करेल. सो या संदर्भात टेस्ट सिरीज आपले आहेत बघा, 500 टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. शेवटच्या टप्प्यात खूप चांगली तयारी करायची असेल, रिव्हिजन करायची असेल तर नक्की तुम्हाला मी सजेस्ट करेल टेस्ट सिरीज जॉईन करा. फक्त 299 प्लस GST मध्ये टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. प्रत्येक सब्जेक्ट निहाय तुम्हाला वेगळा टेस्ट सिरीज आहे आणि फुल लेंथच्या 100 टेस्ट सिरीज, अशा 500 टेस्ट सिरीज तुम्हाला इथे अवेलेबल आहे. सो जबरदस्त तयारी करा, काहीही अडचण आली तर आमची टीम तुमच्याबरोबर आहेच. सो फार जवळ तुमची एक्झाम आलेली आहे. सो या शेवटच्या टप्प्यात सिरियसली अभ्यास करा. काही अडचण असेल तर ॲप डाउनलोड करून हवं ते तुम्ही आमच्याकडनं परचेस करू शकता. आमची टीम ही हेल्पलाईन नंबर आहे, यांनाही कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.